नमस्कार. सावित्रीबाई फुले यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांना भारतातील स्त्री शिक्षणाच्या जननी आणि पहिल्या महिला शिक्षिका मानले जाते. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत महिला आणि उपेक्षित समाज शिक्षण देऊन सशक्त करणाऱ्या उद्देशाने महत्त्वपूर्ण कार्य केले. अजून त्यांच्यासारख्या स्त्रिया जसं की असीमा चटर्जी, मेघना घई, चंद्रप्रभा सैक्यानी, विमल कौल, शुक्ला बोस, रमाबाई रानडे, महादेवी वर्मा, दुर्गीबाई देशमुख, रोशनी मुखर्जी. पहिली मुलींची शाळा त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींसाठी भारतातील पहिली शाळा सुरू केली. पहिली महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका. या शाळेत त्यांनी स्वतः विद्यार्थिनी शिकवण्यास सुरुवात केली आणि त्या भारतातील पहिल्या प्रशिक्षिका महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका बनल्या. अनेक शाळांची स्थापना. फुले दाम्पत्याने केवळ एकच नाही तर वेगवेगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींसाठी एकूण 18पेक्षा जास्त शाळा स्थापना केल्या. समानतावादी अभ्यासक्रम. त्यांच्या शाळेमध्ये विज्ञान, गणित आणि समाजशास्त्र यांसारख्या विषयांचा समावेश होतो आणि तिथे सर्व जातींच्या मुलांचा प्रवेश दिला जात असे, ज्यामुळे जातीय भेदभावाला विरोध केला गेला. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून शिक्षण. 1873मध्ये स्थापना झालेल्या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी शिक्षणाचा प्रसार सुरू ठेवला, ज्याचा मुख्य उद्देश सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून शिक्षण. 1873मध्ये स्थापना झालेल्या सत्यशोधक समाजाच्या मुख्य माध्यमातून त्यांनी शिक्षणाचा प्रसार सुरू ठेवला, ज्याचा मुख्य उद्देश सामाजिक गुलामगिरीविरुद्ध आवाज उठवणे आणि सर्वांना शिक्षण देणे हा होता. विधवा आणि वंचित महिलांसाठी कार्य. त्यांनी केवळ लहान मुलींसाठी नव्हे तर विधवा महिलांसाठी आश्रय केंद्र, बालहत्या प्रतिबंधक गृह उघडली. त्यांनाही शिक्षण दिले, जेणेकरून त्या समाजात सन्मानाने जगू शकतील. कविता आणि साहित्य प्रबोधन. त्यांनी काव्यफुले 1800 आणि बनवकाशी सुबोध रत्नाकर 1800 यांसारखे काव्यसंग्रह लिहिले. त्यांच्या कवितांमधून त्यांनी लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि शोषणातून मुक्ती मिळवण्यासाठी शिक्षण हेच एकमेव साधन असल्याचे सांगितले. सावित्रीबाई फुले यांच्या या अमूल्य योगदानामुळेच आज भारतीय स्त्रियांच्या शिक्षणा घेऊन प्रत्येक क्षेत्रात प्रगती करू शकल्या आहेत. त्यांच्या सन्मानार्थाने पुणे विद्यापीठातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे नाव देण्यात आले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी संतोष कोकरे. मी आता सातवी संस्कारमध्ये शिकत आहे. उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी भारताच्या शिक्षण क्षेत्रात प्रभावी भूमिका बजावणाऱ्या महिला या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी विषयावर माहिती सांगणार आहे. सर्वात प्रथम नाव घ्यावे लागले तर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे. त्या काळी मुलींना शाळेत जाणे पाप मानले जात असताना सावित्रीबाईंनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि समाजाचा विचार न करता त्यांनी दलित, मागासवर्गीय आणि वंचित मुलांसाठीही दारे खुली केली. त्यांच्या कार्यामुळे आजच्या स्त्री शिक्षणाचा भक्कम पाया तयार झाला. सावित्रीबाईंच्या या वाटचालीत फातिमा शेख यांचाही महत्त्वाचा सहभाग होता. फातिमा शेख या भारतातील पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी फुले दाम्पत्यांसोबत काम करून मुली, दलित आणि गरिबी विद्यार्थ्यांसाठी शाळा चालवल्या. त्या काळी धर्म, जात आणि लिंग या सर्व भिंती ओलांडून त्यांनी ज्ञानाचा आकार सर्वांना मिळावा यासाठी आयुष्य झोकून दिले. इतिहासातच नव्हे तर आधुनिक भारतातही अनेक महिलांनी शिक्षण क्षेत्रात मोलाची कामगिरी केली आहे. अनेक महिला कुलगुरू, प्राचार्य, शाळा महाविद्यालयांच्या संस्थापक आणि प्रशासनात काम करणाऱ्या अधिकारी, देशभरातील लाखो विद्यार्थी भविष्य घडवत आहे. काही ग्रामीण भागात महिला छोटी शाळा चालवत असल्या तरी त्या त्या गावासाठी बदलाची मोठी ताकद ठरतात. त्यांच्या कष्टामुळे आज मुली अभियांत्रिकी, वैद्यकीय, संशोधन, प्रशासन अशा सर्वच क्षेत्रात यशस्वी होत आहेत. महत्त्वाचे म्हणजे या महिलांनी केवळ पाठ्यपुस्तके शिकवली नाही, तर विद्यार्थ्यांना विचार करायला शिकवले. स्वाभिमान, समानता आणि संवेदनशीलता या मूल्यांची बीजे त्यांच्या शिक्षणातून रोवली आहे. त्यांनी सिद्ध केले की शिक्षण म्हणजे फक्त नोकरीचे साधन नाही, तर समाज बदलण्याचे सामर्थ्य आहे. आज आपण शाळा कॉलेजात मोकळेपणाने शिकत आहोत. मुली मुलांसोबत समानतेने स्पर्धे करीत आहेत. यामागे त्या पायोनियर महिलांचे त्याग, संघर्ष आणि दूरदृष्टी आहे. आपण त्यांच्या कार्याचे स्मरण ठेवणे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेणे आपले कर्तव्य आहे. शेवटी इतका संदेश देऊन मी माझे भाषण संपवू इच्छिते. जर एक शिक्षिका एका वर्गाला बदलू शकते, तर अनेक अशा धाडसी महिलांनी पूर्ण देशाचे भविष्य बदलून दाखवले आहे. आपण शिक्षणाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याची स्वीकारली पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अस्मिनी नितीन गुरव. मी इयत्ता 9वी संस्कारमध्ये शिकते. माझ्या विषयाचे नाव आहे शैक्षणिक क्षेत्रात स्त्रियांचे महत्त्व. विद्येच्या अथांग महासागराची माहिती आपल्या हातात बंदिस्त करणाऱ्या, विद्येच्या अथांग महासागराची माहिती आपल्या हातात बंदिस्त करणाऱ्या थोर विचारवंत, लेखक, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुलेंना नमन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. भारताचा इतिहास जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण भारत हा पितृसत्ताक होता. भारताला विकसनशील होण्यासाठी अनेक समस्या होत्या. ह्या समस्यांवर मात करून ज्या स्त्रियांनी आपल्या देशाला विकसनशील पासून विकसित पर्यंत नेण्यासाठी मोलाचे योगदान दिले, अशा स्त्रियांची आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले तर येणारच ना, कारण त्यांनी तर मुलींसाठी सर्वप्रथम शाळा उघडल्या. त्यांच्यामुळे तर मुली शिकू शकल्या, शाळेत जाऊ शकल्या. समाजाच्या हिंसेला हिडकावून, समाजाच्या विरुद्ध जाऊन त्यांनी ग्रामीण भागातील महिलांना शिकवले. त्या काळात त्या नसत्या तर आज आपल्याला जो समाजात मान मिळतो, आपल्याला जो ज्ञान मिळतं ते कदाचित मिळू शकलं नसतं. त्यानंतर येतात Madam Maria Montessori. Madam Maria Montessori यांनी बाल केंद्रीय शासन संस्था स्थापन केल्या. त्यांनी मॉन्टेसरी पद्धत सुद्धा स्थापन केली. त्यांची ही पद्धत आजही अनेक शाळांमध्ये वापरली जाते. या पद्धतीनुसार मुलांना नैसर्गिक आवडीनुसार आणि हाताळणीनुसार अभ्यासावर जोर दिला जातो. त्यानंतर येतात सरला रे. सरला रे यांनी कलकत्ता येथून आपली पदवी स्थापन केली. त्याही पदवी मिळवणाऱ्या महिलांपैकी सर्वप्रथम बरं का. सरला रे यांनी एवढेच केले नाही तर त्यांनी गोखले मोमेरियन येथे गर्ल्स हायस्कूल आणि कॉलेजची स्थापना केली. ती वंदावे त्या क्रांती ज्योतीला जिने स्त्री शिक्षणाचा पाया रचला. त्यानंतर येतात मीरा देसाई आणि बर्निता बागची. या भारतीय महिला शैक्षणिक शिक्षणाच्या सिद्धांतकार आहेत. त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. यानंतर येतात इंदुमती राणीसाहेब. इंदुमती राणीसाहेब या कोल्हापूरच्या होत्या. त्यांनी शिक्षणाच्या माध्यमात, विशेषतः मुलींच्या शिक्षणाच्या माध्यमात मोलाचे योगदान दिले. अखिल भारतीय मराठा महिला परिषदेच्या अध्यक्ष होत्या. यांनीच तर पुढाकार घेतला होता ही परिषद स्थापन करण्यासाठी. याच महिलांनी तर शिक्षण क्षेत्रात केवळ शिक्षण क्षेत्रात शिकवण्यावरच नव्हे तर शिक्षण क्षेत्र सर्वांपर्यंत पोहोचवण्यावर, विशेषतः महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोलाचे योगदान दिले. त्यांच्यामुळेच यात मुली शिकू शकतात, बाहेर जाऊ शकतात, ज्ञानगंगेत वाहू शकतात. शेवटी इतकंच म्हणेन, नमन त्या क्रांती ज्योतींना ज्या चंदन होऊनी झिजल्या, नमन त्या क्रांती ज्योतींना ज्या चंदन होऊनी झिजल्या आणि जाता जाताना मुलींना शिक्षणाचा सुगंध देऊन गेल्या, आणि जाता जाता मुलींना शिक्षणाचा सुगंध देऊन गेल्या. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जीविका बाबू आखाडे आहे. मी इयत्ता 6वी शिकते. आज मी तुम्हाला एका महत्त्वाच्या विषयावर माहिती सांगणार आहे. थोडक्यात माझ्या विषयाचे नाव आहे शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या स्त्रिया. मला माहिती आहे तुम्हाला या विषयाच्या नावावरूनच समजले असेल की मला काय म्हणायचंय. चला तर मग थोडक्यात माहिती जाणून घेऊ. शिक्षण क्षेत्रात स्त्रियांचे योगदान खूप अमूल्य आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी मुहूर्तमेढ राबविली होती. रमाबाई रानडे व ताराबाई मोडक यांनी शिक्षण संस्था स्थापन केली. विविध स्त्रियांना व महिलांना शिक्षित केले. आता केवळ स्त्री शिक्षणच नव्हे तर विविध नेतृत्व सुद्धा करत आहे. कुटुंबातील स्त्री शिक्षित म्हणजे समाजातील आत्मविश्वास, आर्थिक नेतृत्व होय. चला तर मग आणखी माहिती जाणून घेऊया या थोर महिलांची. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले या भारताच्या प्रथम महिला शिक्षिका होत्या. त्यांच्या पतीचे नाव ज्योतिराव फुले. त्यांच्या मदतीने त्यांनी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यांनी महिलांच्या व मुलींच्या शिक्षणासाठी नेतृत्वे राबविली होती. रमाबाई रानडे. रमाबाई रानडे त्या सदनसेवक होत्या. त्यांनी विविध सदनसेवक सारख्या संस्था स्थापन केल्या व महिलांसाठी व स्त्रियांसाठी शिक्षणासाठी त्यांनी विविध कार्य केले. ताराबाई मोडक. ताराबाई मोडक यांनी बाल शिक्षणासाठी खूप भरावी कार्य केले. आधुनिक काळातील योगदान. आता स्त्रिया शिक्षक, प्रशासक या भूमिका बजावत आहेत. स्त्रिया आता खूप नेतृत्व करत आहेत. स्त्रिया आता त्यांना भेटलेले गुण विद्यार्थ्यांना देत आहेत, प्रेरणा करत आहेत व शिक्षणाला शिकवत आहेत. चला तर मग आणखी माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम समाजातील विकास. कुटुंबातील स्त्री शिक्षित म्हणजे आरोग्याची नाही काळजी व शिक्षणाची नाही काळजी. आर्थिक स्वातंत्र्य. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे मुली शिकण्यामुळे त्यांना चांगली नोकरी मिळते, चांगले कामाला लागतात व त्या स्वतः स्वावलंबी होतात. आत्मविश्वास. मुलींना नोकरी मिळाल्यामुळे त्या स्वावलंबी होऊन त्यांचा आत्मविश्वास वाढतो व त्या मैत्रिणींना सल्ला देतात की आपण सुद्धा अशाच प्रकारे शिकलं पाहिजे. निष्कर्ष. आता निष्कर्ष म्हणजे शेवट. ह्या निबंधाचे हे माझे शेवट आहे. चला तर मग जाणून घेऊया निबंधाचे शेवट. सावित्रीबाई फुले. धन्यवाद.
माझे नाव शुभम दीपक गोरे. मी इयत्ता पाचवी संस्कृती या इथे शिकत आहे. मी आज तुम्हाला वक्तृत्व स्पर्धेबद्दल स्त्री शिक्षणाचे महत्त्व यांची माहिती सांगत आहे. आपल्याला आयुष्यात शिक्षणाचे महत्त्व आहे. शिक्षणामुळे आयुष्य, कुटुंबात, समाजात विशेष मान मिळतो. शिक्षकांमुळे विचार समृद्ध म्हणतात. आपल्याला वर्तमानात चांगला बदल होते. आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ते पिल्यावर मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचा सर्वांना अधिकार आहे. आज प्राथमिक शिक्षण संस्कृतीचे आहे. पाच प्राथमिक गरजांमध्ये शिक्षणाचा समावेश केला आहे. व्यवहारातही दैनंदिन शिक्षणाचा खूप उपयोग केला जातो. शिक्षणाने गरीब व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजनेची सोय केली आहे. गरीब असो तर श्रीमंत, शिक्षण ही काळाची गरजच आहे. शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण हे संस्कृतीचे केले होते. धन्यवाद.